सुप्रियाताईला एखादा कार्यकर्ता जर साधा बोलला तरी तुम्ही त्या कार्यकर्त्याला पुढच्या वेळेस कशी वागणूक देत होता? सुप्रियाताईंनी भावाच्या विश्वासावर कधी त्यांच्या कामात हस्तक्षेप केला नाही, स्वतःपेक्षा भावाच्यावर जास्त विश्वास ठेवला. ही सुप्रियाताईंची चूक झाली. तुम्हाला आवडत नव्हतं म्हणून सुप्रियाताईंनी लक्ष कमी केलं बारामतीमध्ये, ही सुप्रियाताईंची चूक आहे. आणि आज तुम्ही सांगता सुप्रियाताई कुठं होत्या? अरे सुप्रियाताई खडकवासला फिरू शकतात, दौंडला फिरू शकतात, पुरंदरमध्ये फिरू शकतात, बारामतीमध्ये फिरू शकल्या नसत्या. पण तुम्हाला आवडत होतं. पिंपरी चिंचवडची लोक पवार साहेबाला भेटलेली तुम्हाला आवडत होतं, पुण्यातली लोक सुप्रियाताईला भेटलेली तुम्हाला आवडत होतं.
शरद पवार यांना सोडून गेलेले अजित पवार यांच्या बाबतीमध्ये हा शरद पवार यांचा सच्चा कार्यकर्ता परखडपणे बोलला, अगदी अजित पवार यांच्यावरती तुटून पडला. राष्ट्रवादीचा हा निष्ठावंत कार्यकर्ता अजित पवार यांच्या बाबतीमध्ये काय म्हणाला ऐका.
संजूभाऊ जगतापांना मी आता जगताप साहेबाला विचारत होतो की नेमकं पुरंदरनी 15 दिवस एवढ्या मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या, काय काय सांगितलं? उर्मट, उद्धट, नीच हे आम्ही नाही म्हणलो, नालायक, विंचू, अजून काय विंचू, जनरल डायर, टग्या, हे सगळं म्हणणारे लोक, कोणता पुरंदरचा तह झाला वर्षा बंगल्यावर, किती खोके भेटले. आणि ज्या माणसाच्या बद्दल तुम्ही एवढं बोलताय आज त्यांना निवडून आणायचं म्हणताय, आणि जे तुमच्याबद्दल बोलले एवढ्या खालच्या पातळीला, आणि तुम्ही देखील तुम्हाला स्वतःवर विश्वास नाही म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाऊन जर दारात जाऊन मतं मागत असाल तर तुम्हाला दोघालाही साष्टांग नमस्कार. म्हणजे आता काय होतास तू, काय झालास तू असं म्हणायची पाळी आली. अहो दादा, तुमच्याबद्दल बोलताना माणसं 100दा विचार करायची हो. तुम्ही भाजप सोबत गेला, आज कोण पण उठून तुमच्यासोबत बोलतो, तुमच्या विरोधात काही पण बोलतो, आणि आज तुम्हाला त्याच्याकडे परत जावं लागतंय. याच्यासारखं दुर्दैव काय? तुम्ही सातत्यानं सांगताय मी विकास केला, मी विकास केला. अहो तुम्हाला ही विकास करायची संधी कुणी दिली? ही शरद पवार साहेबांनी दिली. पवार साहेबांनी तुम्हाला उपमुख्यमंत्री केलं नसतं, अर्थमंत्री केलं नसतं, तुम्ही कुठून कामं केली असती? अहो विकास लवांडेला जरी पवार साहेबांनी उपमुख्यमंत्री केला तर विकास लवांडे पण पहाटे 5 वाजता उठून महाराष्ट्राचा विकास करील. ह्या सभागृहात कुणालाही, आमचे वरुण सरदेसाई, आमचे मोरे, आमचे बलकवडे, ह्या कुणाला उपमुख्यमंत्री केलं, कुणालाही अर्थमंत्री केलं तर शेवटी कामं करायला हे काही करणार नाहीत का? पण ही संधी त्यांना मिळणं महत्वाची आहे. तुम्ही नशीबवान आहेत, तुम्हाला शरद पवार साहेबांनी संधी दिली म्हणून तुम्हाला काम करता आलं. आज तुमची काय अवस्था आहे? आज भारतीय जनता पार्टी सोबत तुम्ही गेला, राष्ट्रवादीत होता मागच्या 2019ला, त्यावेळेला दादा तुम्ही 22 जागा ह्या स्वतः तुम्ही त्या जागा वाटत होता खासदारकीच्या. आज तुमची काय अवस्था आहे? 4 जागा लोकसभेला तुमच्या वाट्याला आल्या, त्या 4 जागा मिळवायला 8 वेळा दिल्लीची वारी करावी लागली.
42 आमदार तुम्ही घेऊन गेला, मग तुम्हाला लोकसभेच्या जागा का मिळाल्या नाही? 4 जागेसाठी 42 तुम्हाला 8 वेळा दिल्ली दौरा करावा लागला. आता 5वी जागा तुम्ही मागताय, पण शिवराजी ह्यांना 4 खांदेकरी भाजपने बरोबर दिलेत. आता समोरचा एक मडक्यावाला 5वा मागतात ते. म्हणजे भाजपाने ह्यांची पुरेपूर व्यवस्था केली. भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे, ती जोपर्यंत तुम्ही विरोधात आहे तोपर्यंतच तुम्हाला घाबरती. एकदा तुम्ही त्यांच्या टप्प्यात आले की तुमचा कार्यक्रम बरोबर करते. आज महाराष्ट्रात कधी असं झालं नाही. जगताप साहेब आमदार आहेत, त्यांना विचारा की एका अर्थमंत्र्याची फाईल, उपमुख्यमंत्र्याची फाईल ही उपमुख्यमंत्री क्रमांक 1 कडे जाते आणि मग मुख्यमंत्र्याकडे जाते. असं महाराष्ट्रात कधी घडलं नाही. ते दादा आता तुमच्याबद्दल घडतंय आणि तुम्ही परत आरोप करताय. काय म्हणताय? ठीक आहे, आम्हाला तुमच्यावर बोलायचं नव्हतं, आम्ही खूप छोटे कार्यकर्ते आहेत, आम्हाला ही तुम्ही बोलायची वेळ आणताय. तुम्ही शरद पवार साहेबांच्यावर बोलताय, काय म्हणताय की ह्यांची शेवटची निवडणूक कधी? अरे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपल्या वडिलाचं छत्र जर आपल्याला 100 वर्ष मिळालं तरी आपल्याला वाटतं की अजून 10 वर्ष आमच्या वडिलाचं छत्र आमच्यावर पाहिजे होतं. तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेला आणि तुम्ही पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय. अहो तुम्हाला जनाची नाही मनाची काहीतरी वाटायला पाहिजे. ज्या पवार साहेबांनी तुम्हाला नाव दिलं, ओळख दिली, सन्मान दिला, आज त्या पवार साहेबांच्या बद्दल तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला जाऊन बोलताय. एक बाजार बुनगा उठतो आणि तो बाजार बुनगा सांगतो की पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का? आता उद्या हा बाजार बुनगा घरी जाऊन याच्या बापाला म्हणला की अरे बापा, तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का? तर नवल वाटू देऊ नका, कारण ह्या भाजपाच्या विकृतीमध्ये हे लोक गेलेत. आज महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना नावाचा पक्ष काढला. आज त्यांच्या मुलाकडून तो पक्ष काढला. अरे बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या करंगुळीला धरून ही भारतीय जनता पार्टी 25 वर्षांच्या नंतर ही महाराष्ट्रामध्ये रुजली. ती भारतीय जनता पार्टी त्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाची झाली नाही, ही तुमची काय होणार आहे याचा तुम्ही विचार करा. ज्या शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं रोपटं लावलं, त्या रोपट्याचा वटवृक्ष केला, आज त्या पवार साहेबाचा पक्ष तुम्ही काढून घेतलाय आणि तुम्ही सांगताय लोकशाही पद्धतीने पक्ष काढलाय. अरे महाराष्ट्रातल्या शंभड्या पोराला माहितीये हे तुम्ही पक्ष कसा काढलाय. आज सत्तेचा एवढा दुरुपयोग, एवढा दुरुपयोग स्वातंत्र्याच्या नंतर कधी झेंडेसाहेब झाला नाही की ही न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी न्याय मागू तर मागू कुणाकडं? इथली न्याय व्यवस्था भ्रष्टाचारानं रंगीन झाली. का अण्णाभाऊ साठेंनी ह्या दिवसासाठीच हे वाक्य लिहून ठेवलं होतं? असा प्रश्न आज मला पडायला लागलाय. मित्रांनो, मगाशी महेशजींनी सांगितलं की ही निवडणूक महेशजी ही शरद पवार साहेबांच्या अस्तित्वाची निवडणूक नाही, ही राहुल गांधींच्या अस्तित्वाची निवडणूक नाही, ही उद्धव साहेब ठाकरेच्या अस्तित्वाची निवडणूक नाही, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे.
आज महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर घाला घालायचं काम केलं जातंय. या गद्दाराच्या माध्यमातून महाराष्ट्र लुटण्याचं काम केलं जातंय. शिवराज मोरेंनी जे सांगितलं की वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रात 1,58,000 कोटीची गुंतवणूक येणार होती, माझ्या महाराष्ट्रातल्या 2 लाख युवकांना नोकरी मिळणार होती, तो प्रकल्प ह्यांनी उचलला, गुजरातला घेऊन गेले. सॅफ्रॉनचा प्रकल्प गुजरातला गेला, टाटा एअरबसचा प्रकल्प गुजरातला गेला, सगळे प्रकल्प. काल परवा पाणबुडीचा सिंधुदुर्गचा प्रकल्प गुजरातला गेला. जर हे सगळंच गुजरातला घेऊन जाणार असाल तर हे गद्दार पण 80 गुजरातला घेऊन जा. ही कशाला इथं ठेवलीत? ही बघतायत उघड्या डोळ्यानं आणि आपले सगळे प्रकल्प गुजरातला चाललेत. गुजरातला तुम्ही सोन्याची लंका करा, आमचं काही म्हणणं नाही, पण आमच्या महाराष्ट्राचे प्रकल्प का नेताय? म्हणजे गुजरातला उद्योगाचा पेटारा आणि माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा देण्याचं काम हे सरकार करायला लागले. आज भ्रष्टाचार मुक्त शासन करू म्हणले होते भारतीय जनता पार्टी. भ्रष्टाचार मुक्त, मोदी साहेब म्हणायचे ना खाऊंगा ना खाने दूंगा. आज काय अवस्था आहे? आज एक जागृत देवस्थान झालंय वरुणजी ईडी नावाचं. त्या जागृत देवस्थानची नोटीस ज्याला येते तो लगेच 8 दिवसानं भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतोय. म्हणजे कार्ल मार्क्सने एक नारा दिला होता जगताप साहेब, जगभरातील कामगारांनो एक व्हा, कष्टकऱ्यांनो एक व्हा. आता भारतीय जनता पार्टीने नारा दिलाय, भ्रष्टाचारांनो एक व्हा आणि आमच्या पक्षात या. आम्ही तुमचा भ्रष्टाचार सहन करणार नाही जोपर्यंत तुम्ही आमच्या पक्षात येणार नाही. आमच्या पक्षात या आणि मग खुशाल भ्रष्टाचार करा. आज सुप्रियाताईच्या बद्दल बोलताना सांगतायत, खरं वाईट वाटतं जगताप साहेब की आता सुप्रियाताई तुम्हाला भेटतील, आता फोन करतील, आतापर्यंत फोन केले नसतील, भेटल्या नसतील. सुप्रियाताई सारखं फिरणारा या महाराष्ट्रात नाही तर देशात कोणताही खासदार नसेल. आणि राहिला प्रश्न सुप्रियाताईने एखाद्याला जिल्हा परिषदला सुचवायचं, पंचायत समितीला सुचवायचं, तर मला सांगा सुप्रियाताईला एखादा कार्यकर्ता जर साधा बोलला तरी तुम्ही त्या कार्यकर्त्याला पुढच्या वेळेस कशी वागणूक देत होता? सुप्रियाताईंनी भावाच्या विश्वासावर कधी त्यांच्या कामात हस्तक्षेप केला नाही, स्वतःपेक्षा भावाच्यावर जास्त विश्वास ठेवला. ही सुप्रियाताईंची चूक झाली. तुम्हाला आवडत नव्हतं म्हणून सुप्रियाताईंनी लक्ष कमी केलं बारामतीमध्ये, ही सुप्रियाताईंची चूक आहे. आणि आज तुम्ही सांगता सुप्रियाताई कुठं होत्या? अरे सुप्रियाताई खडकवासला फिरू शकतात, दौंडला फिरू शकतात, पुरंदरमध्ये फिरू शकतात, बारामतीमध्ये फिरू शकले नसत्या. पण तुम्हाला आवडत होतं. पिंपरी चिंचवडची लोक पवार साहेबाला भेटलेली तुम्हाला आवडत होतं, पुण्यातली लोक सुप्रियाताईला भेटलेली तुम्हाला आवडत होतं. बोलण्यासारखं आमच्याकडे भरपूर आहे, पण आम्हाला बोलायचं नाही. पण तुम्ही ती कृपया बोलायची वेळ आणू नका. आम्ही जर बोलायला लागलो तर आम्हाला देखील सगळं माहिती आहे, सगळे अंडे पिल्ले आम्ही देखील बाहेर काढू. पवार साहेबांच्या बद्दल बोललं नाही तर आम्ही काही बोलणार नाही, पण जर शरद पवार साहेबांच्या बद्दल जो कोण बोलल त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल, कारण पवार साहेबांपेक्षा आमच्यासाठी कुणी मोठा नाही.